अहिल्यानगर शहरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा होत आहे. शहरातील मुख्य रस्ते आणि मंडळ परिसर गर्दीने फुललेले दिसत आहेत. गर्दीच्या ठिकाणी नागरिकांना मदत व्हावी आणि कायदा सुव्यवस्था सुरळीत राहावी यासाठी कोतवाली पोलीस स्टेशन आणि स्नेहालय संस्थेच्या संयुक्त विद्यमाने पोलीस मित्र उपक्रम राबवण्यात आलाय. या उपक्रमात स्नेहालय संचालित उडान प्रकल्पाचे कार्यकर्ते सहभागी झाले आहेत. हे कार्यकर्ते गर्दीत हरवलेली मुले शोधणे, महिलांना मदत करणे, वृद्ध व दिव्यांग नागरिकांना सुरक्षित मार्गदर्शन करणे, हरवलेल्या वस्तू शोधून देणे तसेच अपघात किंवा आपत्कालीन परिस्थितीत तात्काळ सहाय्य करणार आहेत. यावेळी पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी स्नेहालयाच्या स्वयंसेवकांशी संवाद साधून त्यांना कायदेशीर माहिती दिली. कायद्याचे पालन करत नागरिकांना मदत करताना कोणती काळजी घ्यायची याबाबत त्यांनी मार्गदर्शन केले. स्नेहालय संस्थापक डॉक्टर गिरीश कुलकर्णी यांनी सांगितले की सामाजिक संस्था आणि पोलीस प्रशासन यांचा एकत्रित सहभाग समाजातील सुरक्षितता आणि जबाबदारीची भावना अधिक बळकट करतो. तरुणांनी सेवाभावातून केलेले हे कार्य नागरिकांसाठी प्रेरणादायी ठरेल. गणेशोत्सवाच्या निमित्ताने नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी थेट सेवा देण्याची संधी मिळते, असे प्रकल्प व्यवस्थापक प्रवीण कदम यांनी सांगितले. याप्रसंगी कोतवाली पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रताप दराडे, सहाय्यक निरीक्षक तेजश्री थोरात, हवालदार देवेंद्र पंढरकर, स्नेहालय संस्थापक doctor Girish Kulkarni, P R O Sangeeta Sanap, radio नगरचे संदीप क्षीरसागर, विद्या घोरपडे, विकास सुतार, सागर भिंगारदिवे, उषा खुल्लम, मनोज देशपांडे आदी मान्यवर उपस्थित होते. नागरिकांनी गणेशोत्सव आनंदाने आणि सुरक्षिततेने साजरा करताना पोलीस प्रशासन आणि पोलीस मित्रांना सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले. ही दृश्य आमचे प्रतिनिधी प्रवीण दरंदले यांनी अहिल्यानगर येथून पाठवली आहेत.
नमस्कार, मी गिरीश कुलकर्णी स्नेहालय संस्थेतर्फे आपल्याशी संवाद करतोय. यंदाच्या गणेशोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये अहिल्यानगर शहरामध्ये स्नेहालयचे छप्पन्न स्वयंसेवक हे पोलिसांसोबत आणि गणेश मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांसोबत रस्त्यावर उतरलेले आहेत. महिला आणि मुलांना सुरक्षा देणं, त्यांना मदत करणं, वृद्ध आणि ज्येष्ठ नागरिकांच्या गणेशोत्सवाच्या काळात येणाऱ्या अडचणींमध्ये त्यांना मदत करणं, गर्दीचं व्यवस्थापन करणं, ही कामं ही सगळी स्वयंसेवकांची टीम करणार आहे. पोलिसांचं खूप महत्त्वाचं सहकार्य आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांचं महत्त्वाचं सहकार्य आम्हाला मिळतंय. आम्ही सर्वांचे खूप आभारी आहोत आणि आपणही कुठलीही अडचण असेल आणि समस्या असेल तर गळ्यामध्ये ओळखपत्र असलेल्या, डोक्यावर कॅप असलेल्या स्नेहालयाच्या स्वयंसेवकांशी केव्हाही संपर्क करू शकता. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार.
अ, महाराष्ट्र राज्यामध्ये आणि अहिल्यानगरमध्ये सुरू झालेल्या गणेश उत्सवा अनुषंगाने माननीय नाशिक परिक्षेत्राचे आय जी साहेब कराळे साहेब आणि अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब यांनी विशेष सूचना दिल्या होत्या. पोलीस मनुष्यबळाचा अभाव थोडा असल्यामुळे गणपतीमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये, मंडळामध्ये किंवा भाविकांमध्ये कधी त्रासाचं काय कुठं वातावरण होऊ नये म्हणून एक नागरिकांना आणि संस्थेंना, ज्या संस्था स्वतःहून या दरम्यानच्या काळात पोलिसांना मदत करू शकतात, गणपती मंडळामध्ये उपस्थित राहू शकतात, गर्दीचं नियोजन करू शकतात, असं आवाहन केलं होतं आम्ही. त्या अनुषंगाने आम्ही आवाहन केलं असता स्नेहालय या संस्थेने त्यांचे छप्पन्न स्वयंसेवक आम्हाला गणेश उत्सवादरम्यान आमच्या मदतीला पोलिसांच्या दिलेले आहेत. तर मी ह्या अनुषंगाने स्नेहालय संस्था आणि इतरही संस्थाला आवाहन करेल की या परिस्थिती परिस्थितीमध्ये कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती आहे, बरेच आंदोलन चालू आहे, धार्मिक बऱ्याच ठिकाणी प्रश्न उपस्थित झालेले आहेत, तर फार मोठ्या प्रमाणात जर अशा संस्था असतील तर त्यांनी समोर आलं पाहिजे आणि ते एक साध्या वेशातील ते पोलीसच आहेत हे सिद्ध करण्याची वेळ आहे. तर मी आवाहन करतो आणि आभार पण मानतो की स्नेहालय संस्थेने त्यांचे छप्पन्न स्वयंसेवक दिलेले आहेत. ते योग्य प्रकारे आम्ही नियोजन करू आणि हा गणेशोत्सव अकरा दिवसांचा खूप शांततेत, समाधानात आणि सर्वांना त्यांच्या मनोइच्छा पूर्ण करणार राहील. यासाठी महाराष्ट्र पोलीस आणि अहिल्यानगर पोलीस कायम सदैव तत्पर राहील हे मी ग्वाही देतो.
सर सर स्नेहालय संस्थेचा जो उपक्रम राबवला जात आहे, जे महाराष्ट्र पोलिसाच्या संयुक्त विद्यमाने होत आहे, तर त्या संदर्भात संस्थेचे कार्य आपल्यासोबत कसे असणार आहे?
संस्थेचे कार्य असणार आहे की ज्या छप्पन्न स्वयंसेवक दिलेले आहेत त्यांना आम्ही आता ब्रिफिंग दिलेलं आहे, कामाची पद्धत काय असेल. त्यांना आम्ही एक जे पोलीस कॅप आहे जे संयुक्त विद्यमाची एक I D देत आहे त्यांना आम्ही, आणि त्या अनुषंगाने ते आयडेंटिफाय आम्ही मंडळ करणार आहोत. ज्या ठिकाणी गर्दी जास्त असते किंवा ज्या ठिकाणी सेन्सिटिव्ह ठिकाणी अशी मंडळ आहेत त्या ठिकाणी आमच्या पोलिसांसोबत ते स्वयंसेवक काम करतील आणि येणारी भाविकांची गर्दी, महिलांची छेडछाड, पिक पॉकेटिंग होणाऱ्या चोऱ्या असतील त्यावर लक्ष ठेवतील आणि त्याची माहिती पोलिसांना देतील सोबतच्या. तसेच आम्ही एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे, त्यावर ते अपडेट देतील आम्हाला, जेणेकरून त्यांना ज्या ठिकाणी पोलीस उपलब्ध नसतील त्यांना ती मदत केली जाईल. ह्या पद्धतीचं काम चालू राहील सुरुवातीला.
Thank you sir.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.